रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. राज्यासह देशभरात चोरीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. चोरटे नागरिकांच्या लाखो रुपयांवर दररोज डल्ला मारत आहेत. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीती पसरत आहे. अशातच आता पुण्यामधून एक चोरीची घटना उघडकीस आली आहे. सिंहगड रस्त्यावरील सोसायटीतील फ्लॅट फोडून 8.5 लाखांचा ऐवज चोरी झाला होता. या प्रकरणात सुरक्षा रक्षकच चोरटा निघाला असून या प्रकरणाचा गुन्हे शाखेनं पर्दाफाश केलाय. सुरक्षा रक्षकाला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. राकेश कुमार सोनी असं अटक करण्यात आलेल्या सुरक्षा रक्षकाचं नाव आहे. ही कारवाई वरिष्ठ निरीक्षक नंदकुमार गायकवाड, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अनिता हिवरकर, उपनिरीक्षक किरण पवार, पोलीस कर्मचारी प्रकाश मरगजे यांच्या पथकानं केली आहे. सोनी हा सिंहगड रस्त्यावरील गणेशमाळा परिसरात सुरक्षा रक्षक म्हणून काम करतो. 8 ऑगस्ट रोजी तक्रारदार हे बाहेरगावी गेले होते. सोसायटीतील सोनीनं तक्रारदाराच्या फ्लॅटचं कुलूप तोडून 8,65,000 रुपयांचे सोन्याचे दागिने लांबवले होते. 12 ऑगस्ट रोजी ते गावाहून परतले तेव्हा चोरीचा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर तक्रारदारानं पर्वती पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. चोरट्यानं बेडरूममधील कपाटातून 10 तोळे सोन्याचे दागिने लांबवले होते. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला. सोसायटीतील सीसीटीव्ही तपासले. सोसायटीत घरकाम करणारे रहिवाशी तसेच सुरक्षा रक्षकाकडे चौकशी केली. तपासातून मिळालेल्या माहितीनुसार सोनी याला संशयावरून चौकशीसाठी ताब्यात घेतले. चौकशीत त्यानं चोरीची कबुली दिली. सोनी याच्याकडून 8,65,000 रुपयांचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.